पत्रकार परिषद उपस्थित आदरणीय बहु सन्मान्य सर्व भारतीय जनता पक्षाचे पाचोरा पदा पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू आपलं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो येत्या बावीस तारखेला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा वाढदिवस असल्याच्यामुळे आणि ह्या वाढदिवसाचं औचित्य साधून पार्टीने काही प्रोग्राम या ठिकाणी दिलेले आहेत त्या पार्टीच्या प्रोग्रामची पूर्वतयारी करण्याच्यासाठी आणि त्याचे प्रचार आणि प्रसिद्धी याच्यासाठी आदरणीय भाऊंच्या नेतृत्वात आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थिती त्याबद्दल यावं आपलं या ठिकाणी आभार मानतो आणि आदरणीय भाऊंना विनंती करतो की आपण या वाढदिवसाच्या निमित्तानं पाचोरा आणि मडगाव विधानसभेच्या दोघा तालुक्यांमध्ये निश्चितपणे काय काय आपलं या ठिकाणचं नियोजन आहे कोणते कोणते सामाजिक उपक्रम या ठिकाणी आपण सादरी करणार आहोत त्याची माहिती आदरणीय भाऊ आपल्याला देणार आहे धन्यवाद आजच्या या भारतीय जनता पार्टी अशा बडगाव या पक्षाच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेसाठी उपस्थित यांनी अनुभव व्यक्त केले ते जिल्हा पक्षाचे माजी सदस्य मनोभाऊ टाके माजी पंचायत समिती सभापती शिवायभाऊ पाटील बडगावचे माजी तालुका अध्यक्ष सिनेटचे सदस्य अमोल नाना पाटील तो आज टोटल पश्चिम भागाचे अध्यक्ष गोविंद भाऊ शेलार आणि दुसरे पदाधिकारी पिंटू भोंबरे पंचित भाऊ प्रदीप बापू नंदू बापू चोवर्शी विनोद पाटील माजी सभापती आनिदा राणा पाटील राजेंद्र साळुके आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि मित्रांनो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रमध्ये जिल्हा स्तरावरून आम्हाला एक कार्यक्रम आलेला आहे बावीस जुलै रोजी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्या बावीस जुलैच्या वाढदिवसाच्या दिवशी एक राज्याला किंवा देशाला आज ती काही निगड गरज आहे आणि जे एक समाजसेवेचं काम म्हणून म्हटलं जातं ते महा रक्तदान शिबिर आयोजनाचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं फडवणी साहेबांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलं त्याचाच एक भाग म्हणून आम्ही पाचोराव भडगावचे सगळे या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते मतदानासाठी पोहोचलेलो आहोत आणि कार्यक्रमाप्रमाणे रक्तदान बावीस जुलैलाच करायचं आहे प्रत्येक मंडळमध्ये ते झालं पाहिजे किमान मंडळमध्ये शंभरपेक्षा जास्ती मतदान मत रक्तदान झालं पाहिजे आणि प्रत्येक रक्तदात्याचा फॉर्म भरून पक्षाकडे कळवायचा आहे अशा प्रकारचा कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी आलेला आहे आणि म्हणून त्याचं नियोजन आमचे अध्यक्ष आणि सगळे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलं बावीस जुलै रोजी पाचोरा या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे चौक या ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे बडगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक पारोळा चौकुली इथे याचे आयोजन झालेलं आहे नगरजवळ येथे बाजारपेठमध्ये त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे पिंपळगाव आरेश्वरमध्ये उषा काल पॉलिटिकनिक म्हणून तरी एक वास्तू आहे त्या वास्तूमध्ये पिंपळगावला त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कचरावला मातोश्री हॉस्पिटल जो त्या हॉस्पिटलमध्ये जे शिबिरं आयोजित करण्यात आलं सगळ्यांची वेळ सकाळी नऊ ते दुपारी एकपर्यंत त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते कार्यकारिणीचे सदस्य प्राथमिक सदस्य उत्तप्रमुख व इतर जे नागरिक बंधू आणि भगिनी आहेत त्यांना त्यांना रक्तदान करायचं आहे अशा नागरिकांना देखील आमचं आव्हान आहे की आदरणीय राज्याचे लाडखी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक संकल्प म्हणून आपण सगळ्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घ्यावा रक्तदान मोठ्या प्रमाणामध्ये करावं अशी विनंती भारतीय जनता पक्षाच्या वतीने सगळे पदाधिकारी या ठिकाणी करीत आहेत आपल्याला प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जनतेपर्यंत भारतीय जनता पक्षाचा हा संदेश जावा म्हणून आपल्याला या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे आपल्या माध्यमातून पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व जनतेला जिथे सोयीचं ज्या लोकांना आहे पिंपळगाव असेल नगरजवळ असेल खसगाव असेल भडगाव असेल पाचोरा असेल त्यांना जिथे जवळ सापडेल त्या ठिकाणी सगळ्यांनी रक्तदान करावं ही विनंती मी या ठिकाणी करतो आपण सगळे पत्रकार बांधव या उपक्रमास आपल्या लोकप्रिय वृत्तवाहिनी किंवा वृत्तपत्रामधून प्रसिद्धी द्याल अशी अपेक्षा पण आहोत धन्यवाद जय हित जय